झाल्या अर्थानं आणि या दौलकीच्या संबंधीचा कामगिरी कुणी केली असेल तर सर्व आजार करावं लागेल सर्वसामान्य कुठे वासी व्यक्ती कामानं काम करण्याची गोष्टी मला असूक आहे एक दिवशी मी नाशिकला सांगली लावतो आणि विद्यार्थ्यांच्या तरुणांच्या मध्ये तिथे एक सभा होती आणि त्या सभाविधी भाषण करण्याला अनेक तरुण पुढे राहिले आणि त्याच्यात एक तरुण नुसता असा बोलायला उभा राहिला अतिशय चांगलं त्यांनी भाषण दिसली कोण भाजी भा असं असते केलं होते पण कोण ते आजार पटी कॉलेजच्या काळापासून नंतरच्या काळामध्ये पक्ष संघटनेत आले जिल्हा परिषदेमध्ये गेले जिल्हा परिषदेमध्ये सांगलीच्या ती जिल्हा ऑफिल त्यांनी गाजवली त्या वेळामध्ये आणि नंतरच्या काळामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सांगलीच्या लोकांनी पाळगावच्या लोकांनी कौतुकच्या लोकांनी त्यांना विजय केलं आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एक अत्यंत कर्तृत्ववान अशा प्रकारचा एक उत्तम व्यवसाय आणि लोकांच्या भरती मान्य नाही करणार एक सगळं त्यांच्याकडे आम्ही